घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 5 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये सत्याचा विजय होतो. उशिरा का होईना पण सत्याला न्याय मिळतो. त्याचप्रमाणे ऐश्वर्याचं सगळं भांडं फुटलंय ते म्हणजे तिच्याच आईमुळे. ज्या वेळेला कावेरीबाई घरी आल्यात आणि डायरेक्ट त्यांची भेट झालेली आहे ती म्हणजे आता लतासोबत, आणि त्याच वेळेला ऐश्वर्याची आई आपण स्वतः असल्याचं ज्या वेळेला त्यांना समजलंय त्यावेळेला खूप मोठा सत्याचा उलगडा झालाय आणि ऐश्वर्या नाही तर जानकी आपली मुलगी आहे हे सत्य समजलंय. आता हे सत्य जानकीपर्यंत कसं पोहोचणार सगळं सगळं पाहू. इकडे जानकी ज्या वेळेला बाहेर जात असते त्यावेळेला तिला आता थांबवत लता म्हणते, कुठे चाललीस? अगं काही संस्कार वगैरे आहेत की नाही? म्हणजे काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुला सासू सासऱ्यांची सेवा करणं, त्यांना चहा पाणी विचारणं, हे विचारणं आहे की नाही? यावरती मग मात्र आता इकडे जानकी सांगते, मला माझं कर्तव्य नीट समजतं, मी माझं कर्तव्य व्यवस्थितरित्या करते. कसं आहे ना, काही झालं तरी सकाळी मी उठले, आंघोळ वगैरे केली आणि माझ्या सासू सासऱ्यांना चहा पाणी हे मी कधीच दिलेलं आहे आणि त्यामुळे काहीही काळजी करू नका. यावरती ती म्हणते, अच्छा म्हणजे तुझे सासू सासरे म्हणजे ती आता नानासाहेब आणि सुमित्रा का? पण मी मी तुझी सख्खी सासू आहे, जा पटकन मला चहा ठेव, जास्त गोष्टी बोलत बसू नको. असं म्हटल्यावर ती जानकीला ती चहा ठेवायला सांगते. जानकी चहा ठेवण्यासाठी जाते आणि तोपर्यंत इकडे आता सारंग तिला खाणाखुणा करून बोलवत असतो. सारंग ज्यावेळेला खाणाखुणा करत तिला बाहेर बोलवतो तेव्हा लता बाहेर जाते आणि त्यावेळेला मग आता लता म्हणते, काय झालं? यावरती सारंग म्हणतो, अहो तुम्हाला खूप मोठं काम करायचं आहे, आपल्याला सॅम्पल बदलायचे आहेत. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच ऐश्वर्या, हो. यावर सारंग म्हणतो, ते जानकीचं सॅम्पल. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या चिडते, जानकीचं सॅम्पल काय जानकीचं सॅम्पल, माझं सॅम्पल आहे ना, हे माझं सॅम्पल आता इकडे आपण जे काही ऋषिकेशचं सॅम्पल घेतोय ना त्या सॅम्पलमध्ये ठेवायचं, म्हणजे तुझं सॅम्पल आणि ऋषिकेशच्या ठिकाणी माझं सॅम्पल, म्हणजे आपल्या दोघींचं सॅम्पल मॅच होईल ना. काही झालं तरीसुद्धा आपल्या दोघींचं सॅम्पल मॅच झालं की संपला सगळा विषय. असं म्हणत ती आता इकडे तिला समजवत असते. त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते लता, ठीक आहे, तू जे काही म्हणशील ना तसंच होईल. असं म्हणत लता आता तिला लगेचच सॅम्पल आपलं चेंज करण्यासाठी ती सांगते की हे बघ, मी माझं सॅम्पल तर देते, पण हे सॅम्पल आहे ना, हे सॅम्पल आपल्याला चेंज करायचं आहे. असं म्हणत दोघी जणींच्या गप्पा टप्पा चालू असतात. तोपर्यंत इकडे आता सुमित्रा येते आणि सुमित्रा हे सगळं पाहते. ज्या वेळेला हे सगळं सुमित्रा पाहते, सुमित्राला खूप मोठा धक्का बसतो. ही ऐश्वर्या आणि आता ही पार्वती म्हणजेच ही लता इकडे काय करते हा तिला प्रश्न पडतो. म्हणून सुमित्रा एक एक पाऊल पुढे पुढे यायला लागते नक्की काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी. आणि त्याच वेळेला इकडे आता ऐश्वर्याला साधारण सुगावा लागतो की सुमित्रा इकडे येते. मग ऐश्वर्याचा लगेचच हे पलटतो आणि कोण आहात तुम्ही, काय करताय तुम्ही इथे, तुम्ही इथे मला का त्रास देताय? तुम्हाला कित्येक वेळा मी सांगितलेलं आहे की तुम्ही माझ्या मागे पुढे करू नका, मी काही जानकी नाही आहे. तुम्ही मला कन्व्हिन्स करू शकत नाही आहात की तुम्ही पार्वती आहात म्हणून. पुन्हा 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 हा ड्रामा करायची माझ्याकडे काही तुम्हाला गरज नाही आहे, असं म्हणत ती आता जोरात ओरडते आणि लताला कळतच नाही की आपल्यासोबत काय झालेलं आहे ते. म्हणजे आपलीच मुलगी या सगळ्यामध्ये आपल्याला आता असं वागवू शकते याची तिला अजिबात खबरबात नसते. आणि त्यानंतर त्यानंतर ती आता विचार करते, हे काय झालंय? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, चला इथून निघून जा, मी सांगितलं ना तुम्हाला की मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाहीये, असं म्हणत ती आता लताला चांगलीच फटकारते. तोपर्यंत सुमित्रा म्हणते, काय ग, ती काय म्हणत होती? यावरती ऐश्वर्या म्हणते, ती काही म्हणू दे, पण मी या सगळ्यामध्ये ऐकणार आहे का? मला सांगत होती, जानकीसारखं कन्व्हिन्स करत होती, पण मी काही थोडीच जानकी आहे की तिच्या बोलण्याला भुलेन म्हणून, अजिबात नाही. मी तिच्या बोलण्याला भुलले नाही आणि तिला मी सांगितलं की इथून निघून जा, मला काही तू पार्वती बिर्वती आहेस याच्यावरती विश्वासच नाहीये. इकडे मात्र ज्या वेळेला ऐश्वर्या फटकारून निघून जाते, लताला खूपच वाईट वाटतं आणि लता रडायला लागते. जानकी हे नोटीस करते आणि त्यानंतर जानकी लगेचच तिकडे येते आणि जानकी म्हणायला लागते, चहा घ्या. जानकी तिला चहा देते आणि त्याचवरती आता इकडे ती सांगायला लागते, काय आज तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं? यावरती ती आता काहीच बोलत नाही, पण जानकी विचार करते, म्हणजे एवढ्या खोटारड्या बाईच्या डोळ्यामध्ये पाणी आलं ते पण ऐश्वर्याच्या बोलण्या, असं काय आहे? आज पहिल्यांदा यांच्या डोळ्यात मला सच्चाई दिसली. जानकीला कुठेतरी तिच्या मनामध्ये सच्चाई दिसलेली असते आणि त्यामुळे त्यामुळे तिला आता या सगळ्यामध्ये जानकीला ती संशय यायला लागतो, तिला संशय अधिकच बळावतो. नक्की काय आहे या बाईचं सत्य हे मला जाणून घेतलंच पाहिजे. जानकीला आता याच्याबद्दल उत्सुकता वाटायला लागते. मग जानकी चहा देते आणि ती सांगते, कधी कधी काय असतं माहिती आहे का, आपण ज्याच्यावरती विश्वास ठेवतो ना ती व्यक्ती मुळातच विश्वास ठेवण्याच्या लायकीची नसते. पण हे जोपर्यंत आपल्याला समजतं तोपर्यंत उशीर नाही झाला पाहिजे, बास इतकंच. असं म्हणत मग मात्र जानकी तिला आता या सगळ्यामध्ये बोलत असते आणि लताला जरा तरी कुठेतरी काहीतरी वाटतं की जानकी तर माझ्याशी इतकं प्रेमाने बोलते आणि ऐश्वर्या ऐश्वर्या माझ्याशी हडूस हडूस करत गेली, मला अशा पद्धतीने हे जे काही बोलले ना, नाही नाही, पण तिचं पण बरोबर आहे. तिच्या या आता परिस्थितीला किंवा तिला हे वागण्यावरती मजबूर करायला कुठेतरी मीच मीच कारणीभूत आहे का? मीच या सगळ्यामध्ये तिला आता हे सगळं वागण्यासाठी हे केलं किंवा मीच तिला आता हे वागण्यासाठी या स्तराला आणून ठेवलेलं आहे, असं म्हणत ती स्वतःलाच दोष देते. पण कुठेतरी ऐश्वर्या जे काही बोलली त्याचं तिला वाईट मात्र खूप वाटत असतं. इकडे तोपर्यंत जानकी रूममध्ये येते आणि ऋषिकेश सांगत असतो, जानकी, हे सॅम्पल मी ठेवलेले आहेत, हे सॅम्पल मी आता इथे ठेवतोय, हे ना डॉक्टर येतील, मी डॉक्टरांना सांगितलेलं आहे की सॅम्पल घरी आहेत, घरून कलेक्ट करा, मग हे माझं सॅम्पल तू देशील. यावरती जानकी म्हणते ठीक आहे. असं म्हणत ऋषिकेश तिच्याशी बोलत असताना आता इकडे जानकी सांगते, आत्तापर्यंत तर मला फक्त शंका होती की या सगळ्यामध्ये आता त्या लता म्हणजे ती आता जानकी सांगते पार्वती नाही आहे, पण आज मला खात्रीच झाली. यावरती ऋषिकेश म्हणतो, खात्री होण्यासारखं असं काय घडलंय? त्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का ऋषिकेश, एरवी मला फाड फाड बोलणाऱ्या त्या बाई आज न आज ऐश्वर्या त्यांना एक वाक्य काय बोलली तर त्या रडायला लागल्या. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, काय रडायला लागल्या म्हणजे काय? यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, हो अहो ऋषिकेश, काय झालं मला काही कळलंच नाही, पण आज ती बाई रडत होती. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश म्हणतो, पण कशावरून, काय नक्की घडलं होतं? यावरती मग आता सांगायला लागते जानकी, मला खरंच माहीत नाही आहे की या सगळ्यामध्ये ती अशी का रडली, काय झालं, पण ती रडत होती. आज पहिल्यांदा खोटारड्या बाईच्या डोळ्यामध्ये मला न कुठेतरी कुठेतरी सच्चेपणा दिसला आणि आज ऐश्वर्याच्या ह्याच्यामुळे ती इतकी हर्ट का झाली होती मला कळलं नाही, पण काहीतरी आहे, काहीतरी गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपल्यासमोर येत नाही आहेत, पण या गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे. ऋषिकेश म्हणतो, तू इतका विचार करू नको, हे सॅम्पल ठेव आणि हे सॅम्पल ठेवून आता तू ते सॅम्पल लगेचच डॉक्टर आले की दे. सारंग लपून छपून हे सगळं ऐकत असतो आणि सारंग लपून छपून हे सगळं ऐकत असताना तो विचार करतो, नाही नाही, काही झालं तरी मला ही बातमी ऐश्वर्यापर्यंत द्यायला पाहिजे की ऋषिकेश दादांनी सॅम्पल दिलेले आहेत. असं म्हणत तो आता ताबडतोब इकडे सांगायसाठी निघतो लगेचच इकडे ऐश्वर्याला. पण त्यावेळेला आता ऐश्वर्या सुमित्रासोबत बोलत असते. सुमित्रा म्हणते, बरं झालं, बरं झालं तू आता या सगळ्यामध्ये त्या बाईला असं काही फटकारलंस ना, मला खरंच या सगळ्यामध्ये तुझं कौतुक वाटतंय. तिला काय वाटतंय की आपण तिच्या पुढे मागे पुढे मागे करत राहणार आहोत का? असं काही होणार नाहीये, आपण तिच्या पुढे मागे करायचं नाहीये. स्वतःला समजते कोण? स्वतःला अतिशहाणी समजते का? यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, मग काय, मला त्या जानकी समजत होती, जानकीसारखी मला आता पुढे मागे पुढे मागे करायला सांगत होती.
जानकीसारखी तिला काय वाटलं की मी तिला भाव देईन? अजिबात नाही, मी तिला काहीही भाव देणार नाहीये. आणि मी या सगळ्यामध्ये तिला आता अशी काही फटकारली ना, तिला सांगितलं की चालती हो, मला हे करण्याचा प्रयत्न काही तू करू नको, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, आई तुम्ही टेन्शन घेऊ नका, काही झालं ना तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये तिला आता या घरातून हकलवून लावायची आहे. एकदा का DNA report आले की तिला हकलवायची. सुमित्रा म्हणते, अगं पण DNA report positive आले तर? ऐश्वर्या म्हणते, नाही हो, ती इतकी खोटारडी बाई आहे ना, ती पार्वती असूच शकत नाही आहे आणि हे DNA report positive येऊच शकत नाही आहेत. असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या सुमित्राला गोड गोड बोलते. तितक्यात सारंग तिला इशारा करतो की लवकरात लवकर इकडे या, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मग ऐश्वर्या म्हणते, आई मला थोडंसं महत्त्वाचं काम आहे, मी आले, पण चिंता करू नका. मग त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, काय झालं सारंग? यावरती सारंग म्हणतो, अहो मी आत्ताच ऋषिकेश दादाच्या रूमच्या बाहेर ऐकत होतो, तर मला समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश दादांनी सॅम्पल कलेक्ट करून ठेवलेत, ऋषिकेश दादांनी सॅम्पल कलेक्ट करून दिलेले आहेत आणि त्यामुळे ऋषिकेश दादांनी हे सॅम्पल कलेक्ट करून दिल्यामुळे आता चेंज करण्याची वेळ आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ऐश्वर्या सांगते, ठीक आहे, आता तुम्ही लगेचच त्या बाईला बोलवा, लताला. लताला बोलवलं ना की मग आपल्याला लगेचच सॅम्पल चेंज करता येईल. असं म्हटलं आता इकडे लताकडे ज्या वेळेला सारंग आणि ऐश्वर्या येतात त्यावेळेला लता रडत असते. त्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, काय झालं, तू का रडतीयस, तुला काही जानकी बोलली का, जानकीने तुला काही बोलली का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, जानकी काय मला बोलणार, ती तर माझ्याशी खूपच प्रेमाने बोलली, पण माझीच मुलगी जर का माझ्या अंगावरती ओरडली तर आता मी तरी काय करू? यावरती ऐश्वर्या म्हणते, आई अगं नाही नाही, मी तुझ्या अंगावरती ओरडले नाही, अगं ती सिरियलमध्ये ॲक्टिंग करतात बघ, ॲक्टिंग, तशी मी ॲक्टिंग केली फक्त, मी तुझ्या अंगावरती ओरडेन असं तुला वाटलं कसं? नाही नाही अगं मी तुझ्या अंगावरती नाही ओरडले, त्या सुमित्राला खरं वाटायला पाहिजे ना की खरंच आपल्यामध्ये काही हे नाहीये म्हणून मी ओरडले, अगं नाही नाही आई, असं म्हणत ती नाटकं करायला लागते. आणि ती आता सांगते, बाकी सगळं जाऊ दे, आपल्याला पुढचं नाटक करायला पाहिजे, हे बघ हे बघ हे सगळं घे, असं म्हणत ती आता लगेचच एक सॅम्पल देते. सॅम्पल हातात दिल्यावरती ती सांगायला लागते, हे बघ हे सॅम्पल आहे ना, हे सॅम्पल तुला चेंज करायचं आहे, हे सॅम्पल ज्या वेळेला तू चेंज करशील ना तरच आपले DNA report positive येतील. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लता सांगायला लागते, म्हणजे जानकीच्या रूममध्ये जाऊन हे सॅम्पल मी चेंज करायचे आहेत का? यावरती म्हणते, हो हो, तू जानकीच्या रूममध्ये जा आणि हे सॅम्पल चेंज कर. असं म्हणत ती आता ते सॅम्पलचं पॅकेट तिच्या हातात देते आणि लताला बळीचा बकरा बनवत लताला या सगळ्यामध्ये ती आता लगेचच अडकवण्याचा प्रयत्न करत असते. लता बिचारी मुलीच्या प्रेमामध्ये वेडी झालेली असते आणि तिला आता काहीच कळत नसतं की आपण काय करतोय काय नाही. ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे ते सॅम्पल घेऊन आता ती जाते. ऐश्वर्या म्हणते, हे बघ हे सॅम्पल आहेत ना, हे माझे आहेत. म्हणजे ऋषिकेशच्या ठिकाणी माझे सॅम्पल गेले ना की तुझं आणि माझं DNA match होईल की नाही? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लता म्हणते, ठीक आहे, तू जसं म्हणशील तसं. असं म्हणत लगेचच आता इकडे लता ते सॅम्पल घेऊन निघते आणि ते घेऊन ती ऋषिकेशच्या रूममध्ये येते. ज्या वेळेला ती ऋषिकेशच्या रूममध्ये येते आणि त्याच वेळेला इकडे ऋषिकेश आणि जानकी बोलत असतात. दोघंजणं बोलत असताना ऋषिकेश सांगत असतो, हे बघ, डॉक्टर येतीलच इतक्यात. तोपर्यंत लता येते आणि ऋषिकेश ऋषिकेश असं म्हणायला लागते. ज्या वेळेला ती ऋषिकेश ऋषिकेश म्हणते, तिला आता ठसका लागतो आणि तिला या सगळ्यामध्ये बोलता येत नाही. आणि मग त्यानंतर जानकीला ती सांगायला लागते, पाणी दे मला, पाणी दे. मग जानकी पाणी आणण्यासाठी बाहेर जाते आणि हीच वेळ साधून आता सॅम्पल चेंज करायचं हे तिचं ठरतं. सॅम्पल चेंज करण्यासाठी आता इकडे लगेचच ती ताबडतोब ऋषिकेशकडे येते. ऋषिकेश ऋषिकेश, तिला काहीतरी सुंठ बिंठ आणायला सांग. मग आता जानकी बाहेर जाते, जानकीच्या पाठोपाठ ऋषिकेश बाहेर जातो. दोघं जण बाहेर गेल्यावरती लताचं काम सोपं होतं. लता ताबडतोब आता इकडे चेंज करण्यासाठी येते. ती सॅम्पल चेंज करते. ऋषिकेशचे सॅम्पल ती आपल्या हातात घेते. ऋषिकेशचे सॅम्पल घेऊन लगेचच तिकडे ऐश्वर्याने दिलेले सॅम्पल ठेवते. जानकी पाणी, सुंठ हे सगळं घेऊन येते आणि तिला देते. त्यानंतर ती म्हणते, आता कसं वाटतंय? यावरती ऋषिकेश म्हणतो, काय इतकी घाई घाई करताय तुम्ही, शांत राहा बरं. आणि त्यावरती आता इकडे जानकी तिच्या डोक्यावरून हात फिरवते, मायेने हात फिरवते आणि मायेने हात फिरवल्यावरती लता पाघळते आणि विचार करते, ही ऐश्वर्या तर मला सांगत आहे की या सगळ्या गोष्टी अशा आहेत किंवा ही जानकी वाईट आहे, पण ही तर माझ्यावरती किती प्रेम करते, किती प्रेमाने सगळं माझं करते. मला खरंच कळत नाहीये कोण खरं कोण खोटं, काय नक्की चाललंय, तिला काही समजतच नसतं. बरं, हे सगळं चालू असताना मग मात्र आता लता सांगायला लागते, ठीक आहे, मी ना निघते आता, तुम्ही दोघांनी काळजी घ्या. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, तुम्ही सुद्धा तुमची काळजी घ्या. असं म्हटल्यावर ती लता तिकडून निघते, पण निघताना लताच्या डोळ्यात पाणी असतं. तोपर्यंत बेल वाजते आणि सारंग दार उघडतो. दार उघडल्यावरती मग आता इकडे डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर सॅम्पल घेण्यासाठी आलेले असतात. त्याच वेळेला इकडे आता लता सांगायला लागते, चला आपण खाली जाऊया. ती जानकीला जवळ घेते. जानकीचं तिच्याबद्दल प्रेम दाटून येतं, शेवटी मुलगी असते ती. त्यानंतर लता आणि सगळेजण बाहेर येतात. तोपर्यंत जानकी ते सॅम्पल घेते आणि सॅम्पल घेऊन बाहेर येते आणि त्यावरती डॉक्टर म्हणतात, म्हणजे मला सॅम्पल कलेक्ट करायचे आहेत की तुम्ही काढून ठेवलेत? यावरती ऋषिकेश म्हणतो, डॉक्टर तुम्ही काळजी करू नका, आम्ही सॅम्पल काढून ठेवलेले आहेत. त्यावरती मग आता डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, मग माझं काम सोपं आहे, मी सॅम्पल घेतो आणि निघतो. यावरती मग आता सॅम्पल देण्यासाठी ज्या वेळेला लता आपलं जुनं सॅम्पल बनवून ठेवलेलं आणते, त्यावेळेला जानकी म्हणते, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण ना हे असे सॅम्पल द्यायची काही गरज नाही आहे. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, म्हणजे काय तुला म्हणायचंय? यावरती जानकी सांगते, मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही सुद्धा इथे आहात, तुम्ही सुद्धा इथे आहात, इथे सासूबाई सुद्धा आहेत, तर आपण एक काम करू शकतो का? आपण या सगळ्यामध्ये आता ताबडतोब ताबडतोब आता लगेच आपण जाऊया आणि आता हे ओरिजिनल सॅम्पल आत्ताच्या आत्ता इकडे देऊया की. यावरती लता आता चांगलीच गडबडते आणि लता म्हणते, का, याची काय गरज आहे? मी तर माझे सॅम्पल ऑलरेडी काढून ठेवलेले आहेत ना, मग या सगळ्याची गरज काय आहे? असं म्हटल्यावरती मग आता इकडे लता सांगायला लागते, आणि तसेही माझे केस ना जरा जास्तच गळतात, माझे केस गळतात आणि त्याच्यामुळे मला काय वाटतं की हे सॅम्पल वगैरे आत्ता कलेक्ट केले ते करा. यावरती जानकी म्हणते, अहो तुमचे केस तसेही गळून वाया जातातच ना, आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा मी ना म्हणजे वाया जाणारे केस डॉक्टरांच्या उपकाराला येतील ना, त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्ही 2 केस काढून द्या. आणि ऋषिकेश तुम्ही सुद्धा इथे आहात ना, मघाशी तुम्ही ऑफिसला जायला निघाला होता, तुम्हाला असं वाटलं होतं की या सगळ्यामध्ये आता तुम्ही असाल की नाही म्हणून तुम्ही सॅम्पल काढलेत, आता जर का तुम्ही इथे आहात तर ओरिजिनल सॅम्पल जाऊ दे. जानकीने बरोबर वेळेतच डाव साधलेला असतो आणि वेळेतच डाव साधत आता इकडे या सगळ्यामध्ये तिने बरोबर वेळेतच सॅम्पल बदललेले असतात आणि त्यानंतर कुणाचंच काही चालत नाही. डॉक्टर म्हणतात, हे तर चांगलंच आहे, म्हणजे ओरिजिनल सॅम्पल मला घेतले तर मला सुद्धा बरं आहे, असं म्हणत डॉक्टर आता लताला बसवतात, लताचे 2 केस ऋषिकेशला बसवतात, ऋषिकेशचे 2 केस, असे 2-2 केस काढून सॅम्पल ॲज अ सॅम्पल ते घेऊन जातात. आणि इथे ऐश्वर्याचा प्लॅन फसताना दिसत असतो. सारंग, लता, ऐश्वर्या तिघांच्याही तोंडावरती वाजलेले 12 जानकीने पाहिलेले असतात आणि यांचा डाव उधळून लावल्याचं समाधान जानकीच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसत असतं. आता इकडे सारंग विचार करतो, काय चाललंय हे? जानकी वहिनी अति हुशारपणा का करते? प्रत्येक वेळेला जानकी वहिनी हे असं का वागते? तिला काय मिळतं? असं म्हणत आता इकडे सारंगला कळतच नसतं नक्की काय चाललंय ते. त्यानंतर मग आता सॅम्पल कलेक्ट केले जातात आणि त्यानंतर इकडे आता जानकीने डाव अगदी फसवलेला असतो. आता इकडे लताचं सॅम्पल घेऊन डॉक्टर निघतात. ऐश्वर्याच्या डोळ्यासमोर आता अंधारी येते, काय करायला गेलो आणि या सगळ्यामध्ये घडलं तरी काय? आता इकडे दोघी जणी गडबडलेल्या असतात आणि लता ऐश्वर्याकडे, ऐश्वर्या लताकडे आणि सारंगसुद्धा लताकडे पाहायला लागतो. आता हे सगळं चालू असताना मग आता इकडे सॅम्पल घेऊन डॉक्टर निघून जातात, पण रिपोर्ट येणं बाकी असतं. रिपोर्ट येणं बाकी असल्यानंतर मग आता मात्र लता जेव्हा जानकीच्या बाजूला बसते आणि ती म्हणते, का गं तू या सगळ्यामध्ये असं का केलंस? तुला काय वाटलं की मी आता सॅम्पल बदलले आहेत का? यावरती जानकी म्हणते, सॅम्पल बदलले, मला खात्री आहे तुम्ही सॅम्पल बदलले होते म्हणून. असं म्हणत असताना दारावरची बेल वाजते आणि सगळ्या गोष्टींचा खुलासा करण्यासाठी पुन्हा एकदा आलेली असते ऐश्वर्याची आई कावेरी. ज्या ज्या वेळेला ऐश्वर्याच्या विरोधात काही कारस्थान करायचं असतं तेव्हा कावेरी बरोबर हजर होत असते. आता अचानकपणे कावेरी आल्यावरती ज्या वेळेला दार उघडण्यासाठी आता लता जाते त्यावेळेला समोर कावेरीला बघितलं होती, ती म्हणते तुम्ही कोण? यावरती कावेरी म्हणते मी या घराची विहीणबाई आहे. यावरती लता म्हणते विहीणबाई म्हणजे तुम्ही कोणाची आई आहात? असं म्हटल्यावरती आता साहजिकच कावेरी ऐश्वर्याची आई म्हणणार आणि लताच्या समोर सगळं सत्य येणार. तोपर्यंत इकडे सुमित्रा सांगत असते जोपर्यंत DNA test येत नाही तोपर्यंत जानकी मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. मूर्ख सुमित्राने पुन्हा एकदा जानकीवरती डाऊट घेत ऐश्वर्यावरती विश्वास ठेवत खूप मोठा आता चुकीचा निर्णय घेतलेला.